नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त विश्रामबाग पोलीस ग्राउंडवर ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला.
प्रजासत्ताक दिनाचा वर्धापन दिन सोहळा पोलीस मुख्यालयाच्या
राष्ट्रीय ध्वज का सलाम देगी। राष्ट्रीय सैल्यूट सलाम। रेड बजो। श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, 12 अधिकारी और 540 जवान हाजिर है। परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है।
परेड कमांडर सन्माननीय अतिथींना मानवंदना देऊन जिल्हा पोलीस दलातील जिप्सी या शानदार वाहनातून परेडचं निरीक्षण करण्यासाठी आदरणीय पालकमंत्री महोदय हे पुढील मार्गक्रमण करीत आहेत. सुस्वागतम.
हा राष्ट्रध्वज.
बँडच्या सुरेल तालावर या ठिकाणी माननीय
परेड निरीक्षण करण्यासाठी येत आहेत. सर्व वृत्तपत्र वाहिनीचे पत्रकार हा क्षण टिपण्यासाठी कॅमेरे सरसावून सज्ज आहेत. आहे. त्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा संपन्न होत आहे. तसाच जिल्ह्याचा
होतो आहे. सर्व देशप्रेमी नागरिकांचं जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं स्वागत आहे.
शुरू करने की अनुमति प्रदान करें.
परेड कमांडर उपविभागीय पोलीस
आज भारताच्या प्रजासत्ताक दिनाला 68 वर्ष पूर्ण झाली. आजही त्याच उत्साहानं आणि नव्या प्रेरणानं आपण हा दिवस संपूर्ण आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करत आहे. सांगली जिल्हा प्रशासन चौकटीबाहेर जाऊन सामान्य माणसासाठी आणि सामाजिक बांधिलकीसाठी काम करत आहे, याचा मला आनंद आहे. सद्भावना एकता रॅली, होम उपक्रम, गोल्डन.
तहसीलदार कडेगाव. आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकन पद्धती आहे. शासकीय संस्था, मुख्य कार्यालय स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. याचं मुख्य कार्य म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता देणे, सुलभ देवाणघेवाण कामात सुसूत्रता आणणे. सदर मानांकन हे एखाद्या संस्थांचे समाधान व व्यवस्थापन पद्धतीचे अनेक फायदे आणि लाभ च्या निमित्तानं सन्मान होतोय. जरा बाजूला उभे राहून घ्या. शाल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ प्रदान करण्यात येतोय. श्री रवींद्र उस्मान शेख, सहाय्यक पोलीस फौजदार, आर्थिक गुन्हे शाखा, सांगली, आपण यायचंय.
पोलीस पदक प्रदान केलेलं आहे. त्यांनी केलेल्या उल्लेख
मानसिंग देसाई, अपर उपलेखा परीक्षक, सहकारी संस्था विटा यांनी तयार राहायचं.
प्रियंका यांनी 62 नॅशनल स्कूल गेम 2016-17. देसाई सर आपण तयार राहायचं आहे. त्यानंतर जिल्हा उद्योग पुरस्काराचे क्रेझी आईस्क्रीम महेश पाटील, संताजी कदम
समोर तिरकवा. सर जरा क्रॉस उभा राहा थोडस. हो दादा, समोर इकडे बघा.
जिल्हा 11-12 वसंतदादा औद्योगिक वसाहत, माधवनगर, सांगली. हे दोन मानकरी आहेत, महेश यशवंत पाटील, संताजी कृष्णराव कदम.
समोर समोर इकडे बघा. समोर इकडे बघा.
साहेब आपण तयार राहायचं आहे.
हा द्वितीय पुरस्कार विभागून आहे.
सर एक मिनिट समोर, सर समोर,
प्रगती इंजिनिअरिंग व श्री कृष्णा शिवदास वाघमारे आणि मेसर जागृती टर्मरिक पावडर संगीता भोसले वांगी पोस्ट कडेगाव,
सर समोर, सर.
रवीकांत अडसूळ.
जिल्हा परिषद सांगली.
सर एक मिनिट इथं, सर समोर,
यात उद्योगपती आहे, व्यापारी आहे, खास शासकीय सेवेतील अधिकारी आहे, सर्वांचा सन्मान या ठिकाणी आज होतोय.
सर जरा समोर, सर समोर एक मिनिट,
तलाठी पुनर्वसन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या इमारतीमध्ये पुनर्वसन शाखेत खास
यानंतर पुढे श्रीमती शिल्पा उमेश जाधव, पाणी गुणवत्ता सल्लागार.
सल्लागार, जिल्हा पाणी आणि स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद सांगली. पाणी आणि स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद सांगली.
जिल्हा क्रीडा पुरस्कार सुशांत निवृत्ती चंदन शिवे, सुषमा
नॅशनल गेम्स स्पर्धा, वरिष्ठ राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा, शालेय वरिष्ठ स्पर्धा, खास सुशांत निवृत्ती श्री अनिल रमेश पवार, श्री बाबासाहेब संघटनेमार्फत आयोजित स्पर्धेमध्ये सहभाग, जी मराठी. त्यानंतर सज्ज व्हायचं आहे राष्ट्रीय सुवर्ण पदक थाळीफेक आणि गोळाफेक मध्ये सन्माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते या विविध मान्यवरांचा गौरव यांनी यायचं आता.
अनिकेत गावडे तयार राहायचं.
सर्वच छायाचित्रकार खास हा क्षण टिपताय. स्वाती चव्हाण.
अनिकेत
जिल्हा स्तर, विभागीय स्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये यशस्वी. एक RCP पथक, पोलीस पथक 2.
मार्गक्रमण करून अतिथींना मान वंदना देऊन पुढील मार्गक्रमण करीत आहे. या प्लाटूनचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक सावंत मिरज शहर पोलीस ठाणे, सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक माळी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे. या पाठोपाठ येणारं पोलीस पथक नंबर 2. या प्लाटूनचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील, विश्रामबाग पोलीस ठाणे. तर सुपर्णमरी पोलीस उपनिरीक्षक मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करीत आहेत. या प्लाटूनमध्ये जिल्हा पोलीस दलातील अनेक नामवंत खेळाडूंचा सहभाग आहे. पोलीस ड्युटीमेट तसेच विभागीय स्पर्धांमध्ये नामवंत असं कौशल्य दाखवलेल्या खेळाडूंचा सहभाग.
आणि आता महिला पोलीस पथक प्लाटून या ठिकाणी आपणासमोर येतोय. महिला पोलीस उपनिरीक्षक दीपाली गायकवाड मिरज शहर आणि सुपर्णमरी महिला पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील विश्रामबाग पाहुण्यांना मानवंदना देत आहे. महिला पोलीस पथक जोरदार टाळ्या शामियानामध्ये स्वागत.
या पाठोपाठ येणारं पथक आहे पुरुष होमगार्ड, याचं नेतृत्व करतायत कंपनी कमांडर तुषार वरंडे, तर सुपर नंबरे आहेत कंपनी कमांडर सुरेश मेंढगुळे. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे हे होमगार्डचं पथक. या पाठोपाठ येणारं पथक आपण पाहतात. शहरातील वाहतूक व्यवस्था विना अपघात राखण्यासाठी सातत्यानं माननीय पोलीस अधीक्षक श्री सोहेल शर्मा सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणारं जिल्हा वाहतूक शाखेचं हे पथक आहे.
वाहतूक
यामध्ये विजय कोळेकर, सुशांत प्रशांत सुतार अशा नामवंत खेळाडूंचा यामध्ये सहभाग आहे. श्रीमंत करे धावपटू याचाही यामध्ये सहभाग आहे. या पाठोपाठ
वन विभागाचं वनरक्षक पथक, नियत क्षेत्र अधिकारी दत्तात्रय भोसले आणि सुपर नंबरी नियत क्षेत्र अधिकारी उस्मान मुल्ला नेतृत्व करतायत वन विभागाच्या वनरक्षक पथकाचं.
येणारं
होमगार्ड महिला पथक शामियान्यामधील आपण सर्वांनी स्वागत करावं. अत्यंत सुंदर हे परेड चालू आहे.
सन्माननीय अतिथींना मानवंदना देऊन हे पथक पुढे मार्गक्रमण करीत आहे. या पाठोपाठ येणारं पथक आहे अग्निशमन दलाचं. याचं नेतृत्व अचानक वेळी धावपळ करून जाणार हे अग्निशमन दलाचे जवान अतिथींना मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करीत आहेत.
16 महाबटालियन NCC
16 Maharashtra battalion NCCचं हे पथक आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले इसके ये गुलसिता हमारा. 16 महाराष्ट्र बटालियन NCCचे हे विद्यार्थी सन्माननीय अतिथींना मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करीत आहेत. या पाठोपाठ येणारं पथक आपण पाहतात पंचकृषी विद्यानिकेतन निमणी, याचं प्लाटून कमांडर आहे कुमार प्रज्वल शेळके, सुपर नंबरी कुमारी साक्षी कदम आणि यांचे प्रशिक्षक आहेत रामपूर. याचं नेतृत्व करताय कुमार श्री विजय पाटील आणि सुपर नंबरी कुमारी गणपती मोरे.
आणि समाज कल्याण विभाग,
डॉक्टर VS 26 जानेवारी 2014ला मुंबई मंत्रालय येथे झालेल्या मुख्य संचलन कार्यक्रमात 75 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन तत्कालीन राज्यपाल माननीय KR Shankar Narayan यांना मानवंदना दिली व सर्वांना दाखवून दिले की जीत हमारा लक्ष्य है.
समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद दिव्यांग मूक बधीर मुलं आहे नेर्लेकर कौतुक आहे या मुलांचं स्वागत.
सन्माननीय अतिथींना मानवंदना देऊन हे पथक पुढील मार्गक्रमण करीत आहे.
रास माने पाटील विद्यालय विसापूर, विसापूरच्या
पुढील मार्गक्रमण करीत आहे. या पाठोपाठ येणारं पथक आपण पाहता देशभक्त RP Patil.
देशभक्त RP Patil विद्यालय कुपवाड आणि याचं नेतृत्व करतायत राकेश वाड.
या पाठीमागे येणारा बालचमू आपण पाहत आहोत. आनंद सागर पब्लिक स्कूल तासगाव या प्लाटूनचं नेतृत्व करतोय कुमार आदित्य आहुजा आणि सुपर्णमरी संकेत महामणे. अतिथींना मानवंदना देऊन हा बालचमू पुढील मार्गक्रमण करीत आहे.
बाल चमो चेहऱ्यावरती त्यांच्या हास्य अभिमान झळकताना आपल्याला पाहायला मिळतोय.
या पाठोपाठ येणार पथक आपण पाहत आहोत सांगली जिल्हा पोलीस दलाचा बँड. पोलीस दलाचा बँड याचं नेतृत्व करताय सहाय्यक पोलीस फौजदार BM Jadhav, दुय्यम बँड मॅनेजर शंकर जाधव. सांगली जिल्हा पोलीस दलाचा बँड, सांगली जिल्हा पोलीस दलाचा बँड मानव दंगल नियंत्रणात आणण्यासाठी या वाहनाचा उपयोग केला जातो. या वाहनातून चित्रीकरण केलं जातं. या करतायत पोलीस नाईक बंडकर. या पाठोपाठ येणारं वाहन दंगल नियंत्रण पथकाचं हे वाहन आहे.
दंगल नियंत्रण पथक,
याचं नेतृत्व करतायत चालक अन्सार शेख. या वाहनातून पोलीस 24 तास सतर्क असतात. या पाठोपाठ येणारं वाहन आपण पाहतात बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, त्याचा शॉन मार्शल आहे.
श्वान पथक,
त्याचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक गायकवाड. विस्फोटकाचा शोध लावणार निकामी करण्यासाठी श्वान. या पाठोपाठ येणारं वाहन आपण पाहतात श्वान पथक,
श्वान पथक आहे, नेतृत्व करतायत गोरेल श्वान.
श्रीयुत पोलीस हवालदार मोरे.
जिल्ह्यामध्ये खून, खुनाचे प्रयत्न, दरोडा, घरफोडी यासारख्या गुन्ह्यामध्ये अनेक गुन्हेगार हाताळलेल्या वस्तू घटनास्थळी जाऊन शोध करणारे
या पाठोपाठ येणारं वाहन पाहतात आपण वैज्ञानिक प्रयोग सुसज्ज असणारी ही जिल्हा पोलीस दलाची यंत्रणा. महिला गस्त पथक, दामिनी गस्त पथकाचे वाहन मंचासमोरून पुढे जात आहे. महिलावर होणारे जिल्हा पोलीस दलाची सुसज्ज अशी यंत्रणा. या पाठोपाठचं वाहन आपण पाहतात निर्भया पथकाचं, याचं नेतृत्व करतायत महिला पोलीस उपनिरीक्षक गाडेकर. महिलावर वाढत्या अत्याचाराचं
आरोपी पार्टी पोलीस वाहन चालक पोलीस नाईक संग्राम साळुंखे आरोपींना न्यायालयात ने आण करण्याकरता नियुक्त केलेले अद्ययावत पोलीस वाहन आपण
मतीचं रक्षण करण्यासाठी सुसज्ज असणारी अग्निशमन दलाचं हे वाहन आहे. याचे लिडिंग फायरमॅन मुकुंद घोरपडे आणि चालक शंकर आमणे. पोलीस रुग्णवाहिका पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय ची आहे.
108 रुग्णवाहिका आपल्याला पाहायला मिळते.
ही बाळगा अभिमान मतदार असल्याचा असं आवाहन करत जिल्हा दुसरा चित्ररथ आहे सामाजिक वनीकरण राष्ट्रीय हरित सेना, सामाजिक वनीकरण विभाग सांगली,
वन्यजीव सामाजिक वनीकरण सांगली चित्ररथासाठी सुंदराबाई गडगे गर्ल्स हायस्कूल सांगली यांच्याकडे राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी यांनी पश्चिम घाटात
जिल्हा परिषद समाज कल्याण दिव्यांग विभागाचा आहे. जिल्हा परिषद सांगली,
दिव्यांग मित्र अभियान आणि दिव्यांगांना साहित्य वाटप, जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर.
राष्ट्र शासन कुष्ठरोग विभाग डॉक्टर BK Dalvi यांचा हा चित्ररथ आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना प्रशिक्षण महाविद्यालय पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांचा हा चित्ररथ. परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालय पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालय. या पुढे घ्या.
आरोग्याच्या जिल्हाधिकारी देत आहेत, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.
देशप्रेमी नागरिकांचं या ठिकाणी.